सरकारला पोलिसांच्या मदतीने दंगल घडवून पोलिसांचाच बळी द्यायचाय, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. सरकारला पोलिसांच्या मदतीने दंगली घडवून पोलिसांचाच बळी द्यायचा आहे, असा आरोप राष्ट्रवादी नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. भिवंडीत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि त्याची जबरदस्त किंमत येथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली, असा दावा करत सरकारला पोलिसांच्या मदतीने दंगली घडवून पोलिसांचाच बळी द्यायचा आहे, असा आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्यात राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची या सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असेही त्यांनी म्हटले आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची असते. परंतु, ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडलेली या सरकारला आवडत नाही. कारण, या सरकारला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची आहे, असा आरोप आव्हाड यांनी केला आहे. काल भिवंडीत जे काही झाले आणि त्यानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. त्याची जबरदस्त किंमत येथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली. चोवीस तासांच्या आत कोणाला काहीही कळू न देता त्यांची आज बदली करण्यात आली. या बदलीमागील कारणं काय तर सरकारच्या मनात जी दंगल होती ती दंगल घडण्यापासून रोखण्यात आली आणि हे नारळ त्यांनी पोलीस उपायुक्तांच्या डोक्यात फोडले, असा आरोपही त्यांनी केला. संबंध महाराष्ट्रातील पोलिसांनी यातून धडा घ्यावा की सरकारचे नेमके उद्दिष्ट काय आहे. यांना तुमच्या मदतीने दंगल घडवायच्या आहेत अन त्या दंगलीनंतर तुमचाच बळी द्यायचा आहे. चीत भी मेरी पट भी मेरी अशी अवस्था आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्यात राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची या सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असेही त्यांनी म्हटले आहे.
जे काय भिवंडीतनं समजलं, दोन्ही समाजातनं समजलं की दंगल झाली असती जर या माणसाने मध्ये उडी घेतली नसती. या माणसाने मध्ये उडी घेतली आणि दंगल थांबली. आता दंगल थांबवल्यानंतर जर त्याला हे बक्षीस मिळणार असेल तर डिमॉरलायझेशन म्हणजे पोलीस यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं, पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. अंतर्गत मला हेही माहिती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला या बदलीला, पण तरी देखील ही बदली करण्यात आली. ह्यामागे बी जे पीचा तिथला एक राजकीय नेता ही दंगल घडवू इच्छित होता, ती दंगल झाली नाही आणि त्याचे परिणाम त्या डी सी पीला भोगावे लागले. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला काहीही करून दंगल पेटवायची आणि पोलिसांना पुढे हत्यार म्हणून पाठवायचं आहे. मी पोलिसांनाच विनंती करीन की तुम्ही हत्यार बनू नका, ह्यांना दंगल घडवायची आहे आणि द निवडणूक जिंकण्याचा यत्किंचितही त्यांचा आता हे आधार राहिलेला नाही. त्यांना माहिती आहे प्रत्येक सर्वे त्यांच्या विरोधात जातोय आणि असं जर करतील तर अजून सर्वे विरोधात जातील.
कारण का हिंदू हा कधीच आक्रमक, हिंसा आवडणारा हा कधीच नव्हता आणि त्याच्यामुळे शांततेने तिथे जीवन चालू आहे. एकदा दंगल झाली चौऱ्याऐंशी साली, त्याचे परिणाम आजपर्यंत तिथे भोगतायत लोक. दंगलीमध्ये जी भिंत उभी राहते ती पाडायला नंतर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लागतात. समाजामध्ये जो विद्वेष प्रसरतो, समाजामधनं जो आपलेपणा गायब होतो तो येतच नाही परत. आणि त्यामुळे दुर्दैवी आहे की पोलीस खात्याला तुम्ही बळी करतात, त्या डी सी पीला बळी केला आणि तोही चोवीस तासात. काही इन्क्वायरी केली असती, काही दाखवलं असतं, बदलीचं काही कारण दिलं असतं. तुम्ही बदली का केलीत? दंगल झाली नाही म्हणून? आश्चर्य. बिहारमध्ये नेवाडा नावाच्या गावामध्ये ऐंशी दलितांच्या झोपड्या, दलितांचं अख्खं गाव जाळण्यात आलं. कुठे समानता? आखी एकीकडे अॅनिहिलेशन ऑफ कास्ट म्हणजे जातीयवादाचं समूळ उच्चाटन हेच बाबासाहेबांचं म्हणणं होतं. हे समूळ उच्चाटन तर होताना दिसतच नाही, किंबहुना जातीयवाद वाढताना दिसतोय आणि त्याला खतपाणी घातलं जातंय. बीजेपी चारशे पार जर झालं असतं तर काय झालं असतं याचा विचार करा. संविधान पण मदतीला नसतं आणि सगळे दलित उघड्यावर आले असते. कमीत कमी आज संविधान तरी मदतीला आहेत, आमच्यासारखी माणसं तरी येत बोलायला. तिथनं तेजस्वी यादवनी जोरदार स्टेटमेंट दिलंय. काय चालू आहे? हिंदू, मुसलमान, दलित, सवर्ण या देशात राहायचं कोणी? एकदा ठरवा आता. म्हणजे माझ्या अंदाजाने बेलचीमध्ये जे हत्याकांड झालं होतं आणि इंदिरा गांधी बेलचीला गेल्या होत्या, ते बेलची पण बिहारमधलंच गाव होतं, असंच दलितांना मारण्यात आलं होतं. त्याच्यानंतर हा प्रकार घडतोय. तेव्हा इंदिरा गांधींना जाण्यावाचून रोखलं होतं. इंदिरा गांधी हत्तीवर बसून बेलचीला गेले होते आणि हा लाखो आदिवासी आणि मागासवर्गीय उभे होते इंदिराजींच्या स्वागताला. आणि त्यानंतर लगेच त्यांनी ऐंशी सालची निवडणूक जिंकली. एवढा प्रवास केला आपण, एवढं पूर्व म्हणजे एवढं विकसनशील देश भारत झाला आणि काय बघतोय तर दलितांचं गावच जाळून टाकलं. काय दलितांनी जगू नये भारतात? त्यांची परिस्थिती काय दलितांची? आजही आपण त्यांना गावाच्या बाहेर बघतो. आजही ठाण्यामध्ये चांगल्या चांगल्या गटारांमध्ये आणि नाल्यांमध्ये कोण उतरतं? म्हणजे ज्यांचं जीवन उद्ध्वस्त आहे त्यांना जगूही देत नाही तुम्ही.
आणि अशा अत्याचाराविरुद्ध, अनाचाराविरुद्ध बोललंच पाहिजे, खुल्या मनाने बोललं पाहिजे. त्यांनी का सहन करावं हे? खरं तर इंडिया अलायन्सच्या सगळ्या नेत्यांनी नेवाडाचा दौरा केला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. त्यांना आज आधाराची गरज आहे, त्यांना आज ताकदीची गरज आहे. आणि पूर्ण भारतातला दलित आज घाबरलेला आहे, पूर्ण भारतातला. बिहारमध्ये जंगलराज सुरू आहे आणि आत्ता मी सांगतो की नितीश कुमारांनी राजीनामा द्यायला हवा.
डी सी बी साहेबांची जी बदली झालेली आहे हा राजकीय भाग आहे. कारण आपण पाहिलं असेल, ज्यांनी दंगल होता होता थांबवली, कायदा सुव्यवस्था चोखपणे पार पाडली आणि त्यांना बक्षीस काय तर बदलीचं बक्षीस. आणि म्हणून पोलीस आयुक्तांकडं, गृहमंत्री महोदयांकडं मी पत्राद्वारे मागणी देखील करणार की अशी व्यक्ती, असे जबाबदार अधिकारी यांची खरी भिवंडीत आवश्यकता आहे. कारण भिवंडी खूप संवेदनशील शहर आहे आणि या शहरात अशा प्रकारचे अधिकारी असणं ही आमची सगळ्यांची गरज आहे. आणि अशा परिस्थितीत जर अशा प्रकारे कारवाई केली गेली तर ती चुकीची कारवाई आहे. आणि म्हणून माझी स्वतःची मागणी असेल की पुन्हा त्यांना त्या पदावर रुजू करावा, जेणेकरून भिवंडीची शांतता आणि कायदा सुव्यवस्था कायम राहील. नाही नाही बघा, रॅलीच्या बाहेर काय दगडफेक झाली असेल आजूबाजूला, आपसात कोणाचे मतभेद असतात, बरोबर आहे का नाही, त्यांचे आपसात झाले असतील तर त्या हे जे प्रकार तुम्ही सांगता ना, ठीक आहे ना, होऊ शकतो बाजूला, पण ते मिरवणुकीतच झालं तर असं हे मी मानायला तयार नाही. असतील तर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज दाखवा. हा, आजूबाजूला झाल्यात, बाजूला आपसात काही ग्रुप एकमेकात भिडलेले आहेत, ते ग्रुप कोण आहेत, काय आहेत, त्यांचा जात धर्म काय हे कोणालाही माहीत नाही. व्हिडिओ व्हायरल झाल्यात ते सगळे राजकीय स्टंटचे व्हिडिओ व्हायरल झाल्यात असं मी स्पष्टपणे सांगतो. कारण जर राजकीय स्टंट नसते तर ठीक आहे ना, तुम्ही पोलिसांना पण पोलिसांचं काम करून द्याल नाही. शेवटी पोलीस अटकाव हे सगळ्यांना करणार आहेत ना, कुठल्या एका समाजाला करू शकतात का? सगळ्या समाजांना करायला लागेल. जे जे लोक कोणी अशा प्रकारची चुकीची वर्तणूक करत असेल तर त्या सगळ्या लोकांना थांबवणं, त्यांच्यावर कारवाई करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी चोखपणे पार पाडलेलं आहे ना. आणि असं चोखपणे कर्तव्य पार पाडल्यानंतर अशा कर्तव्यदक्ष एखाद्या अधिकाऱ्याला जर तुम्ही रातोरात काही काहीही न होता तुम्ही बदली करता, काय प्रकार घडला भिवंडीत ते तर सांगा.